जय श्री कृष्ण. या जन्माष्टमीला कृष्णभक्तीत लीन व्हा, भगवद्गीतेतील काही अमूल्य श्लोकांचे पठण करून. जर तुम्हाला गीता श्लोकांचे पठण करता येत असेल तर तुम्ही जिंकू शकता आकर्षक बक्षिसे. S B G F devotional प्रस्तुत गीता वाणी प्रतिध्वनी सनातनाचा या ऑनलाईन श्लोक पठण स्पर्धेत आजच सहभागी व्हा आणि भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील स्थितप्रज्ञ श्लोकांचे पठण करून जिंका दहा हजार रुपयांपर्यंतची रोख बक्षिसे. इतकंच नाही, तुमचे श्लोक पठण आमच्या S B G F devotional या यूट्यूब चॅनलवरही प्रसारित केले जाईल. तर वाट कसली पाहताय? आजच सहभागी व्हा आणि जन्माष्टमीच्या मुहूर्तावर भगवद्गीतेच्या सन्मार्गाने जीवन परिवर्तन घडवून आणण्यासाठी सज्ज व्हा. स्पर्धेत भाग घेण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. अधिक माहितीसाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. त्वरा करा, सहभाग रविवार दहा ऑगस्टपर्यंत खुला आहे. जय जय श्री कृष्ण.